माझी झोंबी बरोबर ना दादा? बेस कमी साऊंड बेस्ट आहे तर थोडा बेस कमी कर. बघा, लांबोरी बुवा आणि का संदीप बुवा पहिली बारी करत नाही. बरेच कार्यक्रम झाले बुवांचे नाही माझे. बुवा आज हाय, उद्या सुद्धा आहे राजापूरला. नाही चिमटा घेणार. आमचे शिवे साहेब आलेले आहेत, बसून घ्या, बसून शान घ्या, थोडा आतमध्ये या, कारण पोरांना मात्र जागा कमी आहे. बुवा आता आल्यावरती बुवा बघा, बोल बच्चन अमिताभ बच्चन आहे तो बुवा. हा, आणि शब्दांचे जादूगर, तर जादू दाखवतो तुम्ही बुवा आज. खर्चवणार म्हणजे कमी आहे काय? चिमटा मी घेणार म्हणजे घेणार. मोरे बुवा म्हणतात मला. हा, पण आई, बहीण, बाप, भाव हे न काढता कशी वारी करायची बुवा ते तुम्ही सुद्धा आज ऐकून घ्याल. ही लोककला आहे, टिकवण्याचा प्रयत्न आमच्या दोन शायरांचा असतो आणि अनेक शायरांचा असतो, लक्षात घ्या. माझ्या आईचं, बहिणीचं त्यांची मान खाली जाईल या हिशोबाने संदीप बुवा एक शब्द सुद्धा बोलणार नाही, लक्षात घ्या. परंतु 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 बुवा बोलले तर मी बाप म्हणून सोडणार, लक्षात घ्या. हा शब्द आहे मोरे बुवांचा. बोलावं तुम्ही बिंदास, पण ह्या गोष्टी सोडून बुवा. म्हणून विषय कसा आणलाय गवळणीमध्ये बघा, आताच लिहिलं वरती घरामध्ये. ती राधा काय म्हणते, ती राधा काय म्हणते, कृष्णा तू माझ्यावरती एवढा प्रेम जीव लावतोस, बरोबर ना, लावतोस ना, पण माझ्याबरोबर गवळणी सुद्धा असतात. आता त्यांच्या समोर मला भेटायला येऊ नकोस नाही, गपचूप आपण भेटूया एकदम साईडला. मग त्यांच्या समोर तू लांब हो, माझ्या समोर नको येऊ, अशी राधा प्रेमान म्हणते. आणि शेवटी मी अनियाची आहे, तुझ्या तीन बायका आहेत, माझा एकच नवरा आहे. तुझ्या तीन बायका आहेत, मी एक नवरा आहे. मग ही राधा काय म्हणते की आपलं प्रेम हे अजरामर ह्या कलियुगात आहे, ते टिकेल का, कसं टिकवायचं हे तुमच्या आमच्या पोरांचं सगळं. म्हणून विषय कसा आणलाय बघा.
या राधेचं प्रेम कान्हा तुला कधी कळलंच नाही. अरे हिच्या जीवनाचं कोड अजून तुला सुटलेच नाही. अरे कशाला धावतोस तीन तीन बायका कान्हा, ह्या राधेला ओळखलीस नाही. मग खरं सांगशील का मुकुंदा, ही राधा कोणाची अजून कोणी सांगितलंच नाही. तुझी असेल तर सांगायचंय मग बुवा मला. म्हणून विषय कसा आणलाय बघा, बघा विषय कसा आणलाय. माझं ऐकून घेणारे, राधा बोलते प्रेमान, कृष्णाला बोलते, मुकुंदाला बोलते, अरे माझं ऐकून घेणारे जवळ नको तू लांब हो रे, लांब हो रे बुवा. कसा बेसाव. ती राधा म्हणते की लांब हो माझ्यापेक्षा. एवढ्या गौरी समोर आहे की मला भेटायला आलास तू, एकटा ये ना, आपण काहीतरी गुलगुल करू कुंजवनात. पण माझ्या मावशी आहेत, हा मंदा आहे, कुंदा आहे, चंदा आहे, त्यांच्या समोर नको काय आपलं, एकदा भेटू प्रेमान, लांब हो यांच्या समोरून, लांब रे बुवा, मानाचा मुजरा. पहिला बार. अरे माझं ऐकून घेणारे जवळ नको तू लांब हो रे. वा तुम्हाला दुखवत नाही हा, तुमचं लांबोरे नाव आहे, लांब हो माझ्यापेक्षा. आपण एकांतात भेटू, निवांत भेटू कुंजवनात. हा माझं ऐकून घेणारे जवळ नको तू लांब हो रे. अरे माझ्या सख्या सावळ्या रे, प्रीत जडली अशी का रे कान्हा, अरे माझ्या सख्या सावळ्या रे, प्रीत जडली अशी का रे.
माझं ऐकून घेणारे जवळ नको तू लांब हो रे, माझं ऐकून घेणारे जवळ नको तू लांब हो रे. माझ्यासारख्या सावळ्या रे, माझ्यासारख्या सावळ्या रे, प्रीत जडली अशी का रे? माझ्यासारख्या सावळ्या रे, प्रीत जडली अशी का रे? माझं ऐकून घेणारे जवळ नको तू लांब हो रे, माझं ऐकून घेणारे जवळ नको तू लांब हो रे. माझ्यासारख्या सावळ्या रे, प्रीत जडली अशी का रे? माझ्यासारख्या सावळ्या रे, प्रीत जडली अशी का रे? मी असून आणि याची जीव लावला का माझ्यावर? अरे सातव्या अवतारी वचन दिलास, शेवटी मी झाली नाही का ना? मी रामाची अशी प्रेमात पडली ती कशी कोणाची असेल सांगावं मला येऊन, परंतु तुझं माझं नातं आजही अजरामर आहे कन्हैया. म्हणून काय म्हणतो ऐका. मी आणि याची राधा जीव लावलास माझ्यावर, तीन बायका असताना का भुललास राधेवर? का हृदयी बसवली शेवटी मला का सोडलीस रे? का हृदयी बसवली शेवटी मला का सोडलीस रे? माझ्यासारख्या सावळ्या रे, प्रीत जडली अशी का रे? माझ्यासारख्या सावळ्या रे, प्रीत जडली अशी का रे? क्या बात है.
गत जन्माचं नात कान्हा टिकून राहील का? कन्हैया, आजही या कलियुगात युगामध्ये तुझं आणि माझं प्रेम आहे, टिकवायचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. म्हणून काय म्हणतोय कन्हैया, ऐक. गत जन्माचं नात कान्हा टिकून राहील का? हेच प्रेम हे अजरामर या युगात राहील का? प्रेम कहाणी लिहिताना मला, प्रेम कहाणी लिहिताना शब्द पडते अपुरे. कहाणी लिहिताना शब्द पडते अपुरे. माझ्या सख्या सावळ्या रे, प्रीत जडली अशी का रे? माझ्या सख्या सावळ्या रे, प्रीत जडली अशी का रे? माझ्या ऐकून घेणारे जवळ नको तुला मोरे, माझं ऐकून घेणारे जवळ नको तुला मोरे. ए माझ्या सख्या सावळ्या रे, प्रीत जडली अशी का रे?
या ठिकाणी सन्माननीय माझे मित्र नरेंद्र मोरे यांचे वस्ताद सन्माननीय राजाराम बागम यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. त्यांना सुद्धा मोरे बुवांचा मानाचा मुजरा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा, ही लोककला आहे, टिकवण्याचा प्रयत्न आमचा असतो. लोके बुवा, ऐका. ओके ना? का देऊ ढोस? नाही देणार दुसऱ्या बारी. बुवांना फक्त बोलू द्या. बुवांचा पहिला वर्ष, माझा चौथा वर्ष आहे बुवा. लोकडे बुवांशी बारी झाली, जीवन बुवांशी झाली बुवा, आता लांबोरे बुवा, टोपीवालं, ते पण टोपीवाला, त्यांची सफेद, माझी लाल. मी पोपटीन, हा माझा पोपट. नंतर मग नाही बोलणार, शाब्दिक मार करणार मी आज बुवांबरोबर. शब्दांचा जादूगार, शब्दांचा जादूगार. बघतो मी आज कसा काय तो. म्हणून विषय दिला बुवांना माझा गेली 7 वर्ष तोच विषय आहे. बरेच जणांनी प्रयत्न केला बुवा, तुम्ही सुद्धा केलात. लोकांचं ऐकून, तुमचं ऐकून करा, तुम्ही वाचा, नंतर बोला. कारण तुमच्या आशीर्वादाने परवाच मी एक प्रश्न फोडला कातकर बुवांचा. आयोजकांनी सांगितलं, दोन शायरांना प्रश्न विचारला, तो प्रश्न जाग्यावरती फोडला बुवा. कारण का, जे माझ्याकडे असतं तेच मी देतो, लक्षात घ्या. चोरून घेत नाही, कोणाकडनं मागून घेत नाही, लक्षात घ्या बुवा. माझा प्रश्न तुम्हाला देतोय, सवाल देतोय, ऐका कसा आहे तो, की मंदोदरी आणि बिभीषण त्यांना एक पुत्र रत्नाचा लाभ झाला, तर त्याचं नाव काय? मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, देवांतक, नरांतक, त्रिशिरा, अक्षय कुमार. तो नाही, अक्षय कुमार. ही नावं सोडून सांगायचंय बुवा. बरेच जण आले, पंधरे बुवानी पण बोलले, बरेच वेळेला बोलले, पण म्हटलं नाही, मला पटत नाही. जोपर्यंत माझ्या इथे येत नाही तोपर्यंत म्हटलं मान्य मी करणार नाही. आणि ज्या वेळेला मला पटेल त्या वेळेला ह्याच रंगमंचावरती मोरे बुवा तुमचा सत्कार करेल, हा माझा शब्द आहे.
खोटं बोलायचं नाही बुवा. हा, तुमचा विषय जो आहे, कुठला विषय बघू दे, हा तोच आहे काय? 40% उत्तर माझ्याकडे आजही आहे बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. हा, शेती करताना कमरेला आकडी आजही आहे माझ्याकडे 40%. जोपर्यंत 100% मिळत नाही तोपर्यंत बुवा मी या विषयाला हात घालणार नाही, लक्षात घ्या. मोरे बुवा म्हणतात. म्हणून बुवा ना फक्त एक शॉर्टकटमध्ये वेळ पण जास्त झालाय, पाऊस पण थांबलाय, पावसाने मेहरबानी केली आज, बरोबर ना? गर्दीमध्ये दर्दीमध्ये सगळे आहेत ना. हा, आल्यावरती बघा बुवा शब्दांचा जादू का, शब्दांचा कसा नाचल बघा, तो बघा कसा नाचल आल्यावरती. ह्याव काय ते ह्याव काय सगळंच कराल तो बुवा. कॉमेडी बुवा एक नंबरचा आहे, टोपीवाला टोपीवाला. हा, आता आल्यावरती बोलतील बुवा की संदीप बुवाना टोपी घाला, मी लावली बुवा, तू लावली, अरे मला आवड आहे म्हणून घातली, बरोबर ना? बोलतील बुवा आल्यानंतर बुवा. म्हणून फक्त एक चिमटा घेतो बुवाना. प्रत्येक शाहिराची मी नाते प्रेमाने जोडणार आहे, आणि खोट बोलला तर बुवा तुम्ही तुमचा दावा खोडणार. माझ्या प्रश्नाचं खोटं उत्तर दिलं तर तुमचा दावा खोडणार आहे. आणि जास्तीत हुशारी केली लांबोरे बुवा तर आई शपथ दुसऱ्या बारीमध्ये तुमची खाज चांगली मोरे बुवा मोडणार. अरे विषय माझा फोडा ओ लांबोरे बुवा, लांबोरे लांबोरे, विषय माझा फोडा ग्रंथ पुराण तुमचं काढा, विषय माझा फोडा ग्रंथ पुराण तुमचं काढा, मिरवा तुम्ही तोरा आहो लांजाचे बुवा, खोट नका बोलू नाहीतर उडवीन बुवा, दुसऱ्या बारीत तुमची काढी हवा. विषय माझा फोडा ग्रंथ पुराण तुमचं काढा, विषय माझा फोडा ग्रंथ पुराण तुमचं काढा, मिरवा तुम्ही तोरा लांजाचे हो बुवा.
प्रश्न सोपा आणि साधा मी दिला, पुत्र झाला कसा मंदोदरीला. डाग लावू नका ग्रंथाला, खरं असेल तर हात घाला प्रश्नाला. विभीषण मंदोदरीचं नातं कसं हे सांगा कुणाचं, विभीषण मंदोदरीचं नातं कसं हे सांगा कुणाचं. खोटं नका बोलू नाही तर उडवीन धुवा, दुसऱ्या बारीत तुमची काढीन हवा, दुसऱ्या बारीत तुमची काढीन हवा. खरं बोलून मिळवा मान, मला पाहू द्या तुमचं आज ज्ञान. श्यामजी, तुमचे गुरुवर्य आहेत, त्यांना सुद्धा मोरे बुवांचा मानाचा मुजरा. आपण वाचक आहात, शाहीर म्हटल्यानंतर वाचन लागतं. तुमच्यापर्यंत विषय जर पोचत नसेल, मिळत नसेल तर गुरुवर्यांना विचारा. म्हणून काय म्हणतो ऐका. खरं बोलून मिळवा तुम्ही मान, मला पाहू दे तुमचं हे ज्ञान. उघडा शाहीर ग्रंथाचं पान, भरल्या सभेत करीन सन्मान. नका मारू तुम्ही थापा, नाहीतर विचारा तुमच्या बाबा. नका मारू तुम्ही थापा, नाहीतर विचारा तुमच्या बाबा. सवाल माझा इथे नाही नवा, खोटं नका बोलू नाहीतर उडवी बुवा, दुसऱ्या बारीत तुमची काढीन हवा. हा, विजय माझा घोडा संत पुराण तुमचा गाडा, विजय माझा घोडा संत पुराण तुमचा गाडा, किंवा तुम्ही तोडा लांड्याची बुवा. रसिको बघा, बघा सगळ्यांना बारी बघायची आहे, माझी सुद्धा बुवांची सुद्धा. दुसरी बारी पण बघा निश्चितपणे. बुवांना माझी विनंती आहे, बुवा तुम्हाला जशी बारी करायची तशी करा, समाजाचा मान सन्मान राखून बारी करा, ही माझी विनंती आहे. कारण एवढी लोक जमले मोरे बुवानी लांबोरे बुवांना बघायला एवढ्या पावसातून, बरोबर ना? फक्त थांबा, बुवांची कितला उडवतो मी बघा दुसऱ्या बारी. हा बघा आल्यावरती बुवा, म्हणून जसं मला सहकार्य केलं तसं बुवांना सुद्धा करा. आणि माझी प्रथम फेरी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.